भारत आणि भूतान दरम्यान दळणवळण व्यवस्था अधिक उत्तम करण्यासाठी दोन्ही देशांदरम्यान थेट दोन रेल्वे सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला असून या संदर्भात आज औपचारिक करार होणार आहे, अशी माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिसरी यांनी दिली. या प्रकल्पाची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आसामच्या कोकराझार ते भूतानच्या गेलेफू इथं तर बानरहाटपासून भूतानच्या समत्सेपर्यंत ही रेल्वे लाईन स्थापन केली जाणार आहे. दोन्ही रेल्वे मार्गांची एकूण लांबी 89 किलोमीटर इतकी असेल. या प्रकल्पांसाठी ४,०३३ कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून येत्या 4 वर्षात हा प्रकल्प पूर्ण केला जाईल, असं वैष्णव यांनी सांगितलं. भारत आणि भूतान दरम्यान अत्यंत चांगले संबंध असून भारतातून भूतानला 80% निर्यात केली जाते, अशी माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिसरी यांनी दिली. दोन्ही देशांमधला व्यापार अधिक सुरळीत व्हावा आणि प्रवाशांनाही सुरळीतपणे जाता यावं या हेतूनं ही रेल्वे योजना आखण्यात आली आहे. भूतानचे पंतप्रधान भारतात आले असताना या योजनेचा विचार मांडण्यात आला होता, असंही मिसरी यांनी सांगितलं.